नमस्कार मैत्रिणींनो, Nikitasglamworldमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, श्रावण महिन्यामध्ये नेसण्यासाठी जर तुम्ही व्हाईट साडी घेणार असाल तर सध्या fashion मध्ये असलेल्या व्हाईट साड्यांचे हे प्रकार तुम्ही नक्कीच बघा. सध्या अशा प्रकारची हँडलूम कॉटन सिल्क साडी खूपच fashion मध्ये आहे. ही जामदानी सिल्क साडी असून यामध्ये एकदम ब्युटिफुल असे प्रिंट येते. जामदानी प्रिंट हे खूपच छान लुक देते. या साडीला रॉयल आणि ट्रेंडी टच मिळतो. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही पंधराशे रुपये आहे. तसेच व्हाईट कलरची अशा प्रकारची गार्डन वरेली फ्लोरल प्रिंटेड तस्पा साडी ही खूपच fashion मध्ये आहे. तसेच सोबर लुक मिळते. तसेच नाजूक फ्लोरल प्रिंटमध्ये ही साडी असून या साडीला खूपच ब्युटिफुल लुक मिळतो. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही हजार ते बाराशेच्या दरम्यान आहे. अशा प्रकारची कुंदन वर्कवाली साडी ही खूपच fashion मध्ये आहे. ही साडी अशा प्रकारच्या लाईट वेट साड्या खूपच छान लुक देतात. तसेच तुम्हाला वावरायलाही सोपे जाते. अशा प्रकारच्या साडीसोबत कॉन्ट्रास्टमध्ये ब्लाऊज पीस येतो, जो की खूपच छान लुक देतो. अशा प्रकारच्या साड्या तुम्ही कोणत्याही पार्टी फंक्शन्समध्येही अगदी सहजपणे घालून मिरवू शकता. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही आठशे ते हजारच्या दरम्यान आहे. अशा प्रकारच्या सिंपल साड्याही खूपच स्टायलिश लुक देणाऱ्या असतात. अशा प्रकारच्या लिनेन साड्या या खूपच छान दिसतात. यामध्ये डिजिटल फ्लोरल प्रिंट येते. तसेच या साडीला जरीची बॉर्डर येते. अशा प्रकारच्या साड्यांसोबत तुम्ही ऑक्सिडाइज ज्वेलरी घालाल तर खूपच छान लुक दिसेल. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही सहाशे पन्नास रुपये आहे. व्हाईट साड्यांमध्ये अशा प्रकारची कांजीवरम सिल्क साडी ही खूपच छान दिसेल. यामध्ये पिकॉक जरीची बॉर्डर येते व या साडीला खूपच हाय क्लास लुक मिळतो. अशा प्रकारच्या साड्या ह्या तुम्ही सणावारांनाही घालू शकता. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही एकदम पाचशे पन्नास रुपये आहे. तसेच कॉटनच्या काथा वर्कवाल्या साड्याही खूपच सिंपल सोबर लुक देतात. तसेच कॉन्ट्रास्ट बॉर्डर या साडीला येते. या साड्यांसोबत डिझायनर फ्लोरल प्रिंटेड ब्लाऊजही येतो, जो की या साडीला एकदम रॉयल लुक मिळवून देतो. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही पाचशे रुपये आहे. तसेच व्हाईट साड्यांमध्ये यावर्षी म्हणजे दोन हजार पंचवीसमध्ये Trending मध्ये असलेली रेनबो कलेक्शनची लायरा ब्लेंड साडी ही खूपच fashion मध्ये आहे. ही साडी नव्यानेच मार्केटमध्ये आलेली आहे. तसेच खूपच स्टायलिश लुकही मिळवून देते.
या साड्यांमध्ये रेनबो कलर्स असल्याने एकदम स्टायलिश लुक मिळतो. तसेच पार्टी फंक्शन्समध्येही तुम्ही अशा प्रकारची साडी नक्कीच घालू शकता. अशा प्रकारच्या साडीची किंमत ही नऊशे रुपये आहे. अशा प्रकारची डोला सिल्क साडी ही तुम्ही नक्कीच खरेदी करू शकता. जर तुम्हाला सिल्कच्या साड्या घालायला आवडत असेल तर अशा प्रकारची एकतरी साडी तुमच्या कलेक्शनमध्ये असायलाच हवी. ही खूपच अट्रॅक्टिव्ह लुक देते, तसेच खूपच खुलून दिसते. तसेच ही वापरायलाही खूपच सोपी जाते. तुम्ही ही डेली वेअरसाठी वेअर करू शकता किंवा ऑफिसमध्येही घालू शकता. अशा प्रकारच्या साड्या ह्या खूपच नाजूक, सिंपल, सोबर लुक देतात. अशा प्रकारच्या साड्यांची किंमत ही आठशे ते नऊशेच्या दरम्यान आहे. तर मैत्रिणींनो, जर तुम्हाला हे व्हाईट साड्यांचे प्रकार आवडले असतील तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तसेच भेटूया आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. Till then keep smiling. Bye.